नमस्कार मित्रांनो, बघा सकाळची वेळ आहे. सकाळी सकाळी साडेसहा सात वाजलेत. शेळ्या सोडल्यात आतून बाहेर, आतमध्ये लय ओला करतात म्हणून बाहेर सोडल्यात, मस्त उभ्या राहिल्यात. अजून एक तासाने त्यांना चरायला सोडायचे, तोपर्यंत मस्त निवांत रवांत करतात. सगळ्या शेळ्या गाभण आहेत आता. आता त्यांचं दूध कमी झालंय, दूधच निघत नाही शेळ्यांचं अजिबातही. आता दिवाळीच्या टायमाला अजून दोन महिन्यांनी सगळ्या यायला होतील शेळ्या, तोपर्यंत त्यांच्या तब्येती झाल्या पाहिजे छानपैकी. शेळ्या वाढवायच्या आहेत, त्याच्यामुळे आपण पाठी पाठी ठेवलेल्या आहेत, बोकडे सगळे विकलेत. आपल्याला कमीत कमी आपलं टार्गेट आहे पन्नास साठ शेळ्यांचं, ते पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आपण नवीन पाठी अजूनही बी राखायच्या आहेत आपल्याला. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.